नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना मातृशोक, साश्रू नयनांनी दिला हजारोंनी अखेरचा निरोप. राज्यभरातील सर्व पक्षीय नेत्यांची उपस्थिती. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या मातोश्री मीराबाई फाल्गुनराव पटोले यांच्या वृद्धापकाळाने स्वर्गवास झाला आहे. मृत्यूसमयी ते 92 वर्षाच्या होत्या. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्याच्या सुकडी येथे नाना पटोले यांच्या स्वगृही हजारो चाहते आणि आप्तेष्टांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. माजी कृषी अधिकारी फाल्गुन पटोले तसेच काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या मातोश्री मीराबाई फाल्गुन पटोले यांचा मृत्यू झाला आहे. आज रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी सुकडी येथे नागपूरवरून मृतदेह आणण्यात आले. यावेळी नाना पटोले यांच्यासह त्यांचे संपूर्ण कुटुंबीय उपस्थित होते. राहत्या घरी सर्व सोपस्कार आटपून स्वर्गीय मीराबाई पटोले यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेत सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. सुकडी येथील चुलबंद नदीवर नाना पटोले, बंधू विनोद पटोले यांच्यासह संपूर्ण कुटुंबांनी स्वर्गीय मीराबाई पटोले यांना मुखाग्नी दिली. यावेळी उपस्थित सर्व भावनाविवश झाले होते. यावेळी माजी खासदार मधुकर कुकडे यांच्या अध्यक्षतेखाली शोकसभा घेण्यात आली. यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, खासदार डॉक्टर नामदेव किरसान, आमदार डॉक्टर परिणय फुके, आमदार ॲडव्होकेट वंजारी, आमदार मसराम आरमोरी, माजी खासदार सुनील मेंढे, माजी आमदार चरण वाघमारे, माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके, काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे पाटील, नाना गावंडे, डॉक्टर सोमदत्त करंजेकर, अविनाश ब्राह्मणकर, सुनील फुंडे, जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जिपकाटे, माजी खासदार शिशुपाल पाटील यांच्यासह सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी आपल्या शोकसंवेदना यावेळी व्यक्त केल्या.